इंदापूर शहरातले सगळे कत्तलखाने पाडायचं काम या महेश लांडगेनी केले, लक्षात ठेवा. या महेश लांडगेनी या सगळे कत्तलखाने पाडायचं काम केलंय. कुठल्याही हिंदुत्व कार्य कार्यकर्त्यांनी घाबरायची गरज नाही. मी विशेषतः गोरक्षकांना सांगतो, लक्षात घ्या, आपण धर्माचं रक्षण करतोय, आपण आपल्या गोमातेचं रक्षण करतोय. आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर जर कुणी केले तर कदापिही मी सहन करणार नाही, अजिबात सहन करणार नाही. गोरक्षण करणं हे म्हणजे काय, घरात चिचुका खेळणं नाही. जे कोणी आमच्या गोरक्षकांवर खोटे आरोप करतायत, जे कोणी आमच्या गोरक्षकांबद्दल चुकीच्या बातम्या देत आहेत, चुकीच्या पद्धतीनं प्रशासनासमोर मांडणी करतायत, तर माझं त्यांना सांगणं आहे, गोरक्षण म्हणजे चिचुका करणं, चिचुका खेळणं नाही. एकदा या गोरक्षकांच्या बरोबर गोमातेचं रक्षण करण्यासाठी एखाद्या गाडीचा पाठलाग करा, तुम्हाला कळेल गोरक्षण काय असतंय ते.